आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडे. महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती उल्हासनगरमध्ये चार नगरसेवक आणि पक्षप्रमुखांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. उल्हासनगर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री आणि शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आर पी I, Congress आणि साई पक्षाचे चार नगरसेवक आणि अनेक पक्षांच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी काँग्रेस नगरसेविका मीना सोंडे, आर पी I नगरसेविका पुष्पा बागुल, अपक्ष नगरसेवक विजय पाटील, साई पक्षाचे नगरसेवक अंकुश मस्के, किशोरी वनवारी, टीम ओमी कलानीचे सदस्य हरी कनोजिया, इंदर गोपलानी, कैलास तेजी, जितू चैनानी, काँग्रेसचे कामगार नेते चरणसिंग टाक आदी मंडळींचा शिवसेनेमध्ये पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश झाला. निवडणुकीसाठी शिवसेनेनं उमेदवारांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात केली आहे. पक्षातर्फे माजी आमदार विनोद घोसाळकर आणि उपनेते रवींद्र नेर्लेकर यांच्यावरती ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यावेळी उल्हासनगरची जनता शिवसेनेला पूर्ण बहुमत देईल अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे नेते आणि पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली.